तुम्हाला आयुर्वेदाच्या कुठल्याही आजाराविषयी जर चिकित्सा पाहिजे असेल तर आम्ही ऑनलाईन कन्सल्टेशन पण चालू केलं आहे. खालील तुम्हाला जे काही कॉन्टॅक्ट नंबर मिळेल त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही कुठेही असाल तिथून आयुर्वेदाची ट्रीटमेंट प्राप्त करू शकता. जर का तुम्हाला काही न करता थकवा येतोय, दिवसभर कंटाळवाणं वाटतंय, झोपावंसं वाटतंय, उत्साह वाटत नाही, कोणतंही काम सुरुवात करायची इच्छा होत नाही, किंवा भरपूर वजन कमी झाले, काही केल्याने वाढेना झाले, किंवा भरपूर एक्सरसाइज करून डाएट सगळं फॉलो करून सुद्धा वजन कमी होत नाही, स्किन एकदम ड्राय झाली आहे, केस गळतात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव kalyanish ayurved Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण थायरॉईड या ग्रंथीचं नॉर्मल फंक्शन आणि त्याच्यामध्ये बिघाड झाल्यानंतर काय होऊ शकते हे जाणून घेऊ. आयुर्वेदानुसार जे काही थायरॉईडचे टाइप्स पडतात त्याच्यामध्ये कफप्रधान आणि वातप्रधान अशा दोन अवस्था असतात. ॲलोपॅथीनुसार हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम हे दोन प्रकार बघायला मिळतात. हायपो म्हणजे ती ग्रंथी स्वतःचं काम जेवढं करायला पाहिजे तेवढं एफिशियन्सीनं करत नाही, त्यामुळे सिक्रेशन्स कमी होतात आणि त्यामुळं जे काही शरीराच्या ग्रोथशी रिलेटेड गोष्टी आहेत, म्हणजे नॉर्मली तुम्ही श्वास घेताय, बोलताय, चालताय, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या थायरॉइड रेग्युलेट करत असते आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतोय आणि त्यामुळं हायपोथायरॉइडिझममध्ये पिरियड्स डिले होतात, वजन जास्त वाढतंय आणि काही प्रयत्न केला तरी ते वजन कमी होत नाही. त्याच्या अपोजिट एक्झॅक्टली हायपरथायरॉइडिझममध्ये ही ग्रंथी जास्त ॲक्टिव्हेट होते, टी एस एच लेवल वाढतात आणि त्यामुळं कितीही खाल्लं तरी ते अंगाला लागत नाही आणि कितीही भरपूर प्रयत्न करून पण उत्साह तर मेंटेन असतोय, पण वारंवार त्याच्यामध्ये डिप्लिशन बघायला मिळतंय. ॲलोपॅथीमध्ये असं सांगितलं जातंय की एकदा जर तुम्हाला थायरॉइडमध्ये प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला आयुष्यभर सप्लिमेंटरी औषधं घ्यावी लागतील. त्याच्यामध्ये बऱ्याचदा हायपोथायरॉइडिझममध्ये एक्सटर्नली थायरॉक्सिन हे दिलं जाते आणि ते केमिकल बाहेरून घेतल्यामुळं हळूहळू ती ग्रंथी स्वतःचं काम अजून कमी करायला लागते आणि त्यामुळं पूर्णपणे डिपेंडन्सी येते. पण आयुर्वेदामध्ये तसं नाहीये. ह्याच्यामध्ये बेसिकली हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजे कशामुळे थायरॉइड होत असेल तर तुम्ही जे काय बेसिक करताय गोष्टी, मेटाबॉलिझम तुमचा ज्याच्यामुळं आहे, तुमच्या शरीराची हालचाल जशी होती, तुम्ही जे काय खाताय, झोपताय, उठताय, दिनचर्या जी फॉलो करताय, त्या सगळ्याचा परिणाम तुमच्या त्या थायरॉइडवरती होणार आहे. म्हणजे एखादी व्यक्ती थायरॉइडचं फक्त मेडिसिन घेते आणि ह्या सगळ्यामध्ये तिने जर बदल नाही केला तर आयुष्यभर तिला फक्त औषधं घेऊन पण पूर्णपणे बरं वाटणार नाही.
तेच जर तुम्ही आयुर्वेदाची मदत घेतली तर ह्या केसमध्ये आपण ते रिव्हर्ट करू शकतोय. म्हणजे आयुष्यभर औषधं खायला लागतात हे चूक आहे. जर तुम्ही आयुर्वेदाची मदत घेतली तर तुम्ही लवकरात लवकर बरे होऊ शकताय. माझ्याकडं सात ते आठ वर्ष पूर्णपणे औषधं घेणारे पेशंट पूर्णपणे बरे झालेत. वर्षभरात त्यांची पूर्ण औषधं आम्ही बंद केल्यात आणि त्यांना आता कुठलाही त्रास होत नाही. असे भरपूर पेशंट्स आहेत. तर मग आयुर्वेदानुसार ह्याचा विचार कफ आणि वाताप्रमाणे केला जातोय. कफप्रधान ज्या काही अवस्था असतात त्याच्यामध्ये वमन हे शोधन अतिशय महत्वाचं ठरते. वमन केल्यानंतर पिरियड्स रेग्युलर व्हायला मदत होते. म्हणजे असे काही पेशंट्स आहेत ज्याच्यामध्ये वमनानंतरचे नेक्स्टचे पिरियड रेग्युलर आले, जे पहिले सहा सात महिने डिले होत होते त्या पेशंटमध्ये पिरियड्स रेग्युलर झाले आणि टी एस एच लेवल लगेचच नॉर्मल व्हायला मदत झाली, असं होऊ शकते. दुसरं जी कंडिशन आहे त्याच्यामध्ये वातप्रधानता असते. म्हणजे वातप्रधान अवस्थेमध्ये धातुक्षय फास्ट होतोय आणि तेव्हा मग आपण सपोर्टिव्ह ट्रीटमेंट जर व्यवस्थित दिली, म्हणजे ज्याच्यामध्ये यापन बस्ती, अनुवासन बस्ती, अभ्यंग करणं, रसायन चिकित्सा, आहारात तसे बदल सांगणं, झोप वेळेवर घेणं, हे सगळं केलं तर ते पण रेग्युलेट व्हायला मदत होते. म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला थायरॉईड झालाय असं जर डॉक्टरांनी सांगितलं तर फक्त एक गोळी खाऊन मी आयुष्यभर काही नाही करणार असं करण्यापेक्षा ते कशामुळे झालंय ते जाणून घ्या, तुमच्या जवळच्या वैद्याला भेटा, ते तुमचं प्रकृती परीक्षण करतील, तुमची केस प्रॉपर घेऊन त्यांना कळेल की कशामध्ये बेसिक प्रॉब्लेम आहे, तेच तसं तुम्हाला ॲडवाइस करतील, योग्य प्रकारची लागणारी शरीरशुद्धी करतील आणि त्यानंतर औषधं घेऊन हळूहळू टेपरिंग डोस करत तुम्ही ॲलोपॅथीची पूर्ण औषधं बंद करू शकताय आणि पूर्णपणे आयुर्वेदाचा उपयोग करून घेऊन तुमचं आयुष्य व्यवस्थित जगू शकताय. त्यामुळं थायरॉईड हा आता कॉमन प्रॉब्लेम झालाय आणि त्याच्याविषयी आपण काहीच नाही करू शकत, आयुष्यभर मला औषधं खाऊन खाऊन सुद्धा काही फायदा होणार नाही असं सगळा विचार करून निराशेत जाण्यापेक्षा जवळच्या वैद्याला भेटा आणि आयुर्वेदाची मदत घेऊन थायरॉईड ह्या प्रॉब्लेमवरती पूर्णपणे मात करून निरोगी आयुष्य जगा. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला जरूर कळवा. इतर काही तुमच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशीच शास्त्रोक्त माहिती वेगवेगळ्या विषयांची घेऊन येईपर्यंत धन्यवाद.